नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 26 ऑगस्ट 2025, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये फुलांच्या दरामध्ये थोडीसे बदल झालेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर भाजीपाल्यांच्या दरही आपल्याला काय पाहायला मिळतात, तर कांद्यांच्या दरामध्ये आज थोडीशी घसरण पाहायला मिळते. इतरही काही शेतमालाच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोज पाहण्यासाठी. गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 250 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे येते 180 रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबासाठी दर पाहायला होते. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 800 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे येते 400 ते 500 रुपयापासून देखील गुलछडीचे दर पाहायला होतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी 220 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 150 रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीसाठी दर पाहायला मिळतो. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः दर जे आहे ते 7 ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे येते 4 रुपयापासून देखील पासलीसाठी दर पाहायला होतं. आज फुल मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी, ग्राहकांची वर्दळ जी आहे ते किरकोळ खरेदीसाठी झालेली पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर आवक देखील मोठ्या प्रमाणात फुलांची वाढलेली पाहायला मिळते. तर या ठिकाणी गर्दी पाहू शकता. आज जे आहे ते मार्केटमध्ये किरकोळ खरेदी करण्यासाठी ग्राहकांची वर्दळ जी आहे ते वाढलेली पाहायला मिळते. फुल मार्केटमध्ये आज झेंडूची आवक वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर झेंडूसाठी पाहायला मिळते. या ठिकाणी आवक पाहू शकता. तर पिवळ्या तसेच लाल झेंडूचे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर कलकत्ता झेंडूसाठी साधारणतः 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर झेंडूसाठी पाहायला मिळते. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 60 ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 40 रुपयापासून देखील आपल्याला जरबेरासाठी दर पाहायला मिळते. भेंडीचे तसेच ब्ल्यूडीजीसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलके मालासाठी 20 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 160 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 80 ते 100 रुपयापासून देखील डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः 80 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 40 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कामिनीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 4 रुपयापासून देखील कामिनीसाठी पाहायला मिळतोय. आज मार्केटमध्ये पुन्हा एकदा कांद्यांच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 16 रुपयापर्यंत, एका दुसऱ्या वकलसाठी 17 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. परंतु 16 रुपये आपल्याला मोठ्या गोळ्या साईजमध्ये मालाचे दर पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये सरासरी जर पाहिलं तर 12 ते 15 रुपयापर्यंतच्या दरम्यान आपल्याला सरासरी मोठ्या प्रमाणावरती कांद्यांची विक्री होताना पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, तर आवक देखील आपल्याला स्थिर असलेली पाहायला मिळते, परंतु दरामध्ये आज पुन्हा एकदा घसरण झालेली पाहायला मिळते. खरेदीसाठी ग्राहकांची वर्दळ जी आहे ते कमी झाल्याचा परिणाम आज कांद्यांच्या दरावरती पुन्हा एकदा झालेला पाहायला मिळते. कांदापातची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कांदापातसाठी साधारणतः दर जे ते 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 4 ते 5 रुपयापासून देखील कांदापातसाठी दर पाहायला मिळतात. पालकची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 3 रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला होतात. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे ते 5 ते 7 रुपयापर्यंत दर पाहायला होतं. तर गावरान कोथिंबीरसाठी चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः दर जे आहे ते 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 3 रुपयापासून देखील शेपूसाठी दर पाहायला होतं. मेथीची आवक कमी झाल्याने पुन्हा एकदा वाढ झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते 15 ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतं. हलके मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. ज्वाला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 15 ते 16 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील आपल्याला हिरवी मिरचीसाठी दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्याच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 85 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतं. हलक्या मालासाठी 70 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. परवळची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये परवळसाठी साधारणतः दर जे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतं. हलके माल जे ते 15 ते 16 रुपयापासून देखील आपल्याला परवळचे दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी साधारणतः 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 45 ते 50 रुपयापासून देखील भुईमुग शेंगाचे दर पाहायला होतात. रताळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये रताळ्यासाठी साधारणतः 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील रताळ्यांसाठी दर पाहायला मिळतात. आलेची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आल्याचे दर जे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते
30 ते 35 रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात.
शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील शिमला मिरचीसाठी दर पाहायला होतात. काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः दर जे ते 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला होतात.
हिरवी चायना काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत दर उच्चांकी पाहायला होता. हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. पुणेरगावची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पुणेरगावसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलकी माल जे ते 30 रुपयापासून देखील पुणेरगावसाठी दर पाहायला होतात. बीटाची आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला थोडीशी घसरण पाहायला मिळते. चांगले मालासाठी 12 रुपयापर्यंत तर हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील बीटासाठी दर पाहायला मिळतोय. वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे ते 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 25 रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला होते. वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 तर हलक्या मालासाठी 22 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पावट्यासाठी 20 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतात. भावनगरीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 25 तर हलक्या मालासाठी 18 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होते.
शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत तर हलके माल जे येते 20 ते 25 रुपयापासून देखील शेवग्यासाठी दर पाहायला होते.
चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील चवळीच्या शेंगाचे दर पाहायला होतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला होतोय.
डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः दर जे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 4 ते 5 रुपयापासून देखील डांगरसाठी दर पाहायला होतात.
काळ्या भारताच्या क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये 22 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला होतात.
फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 16 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला मिळतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 3 रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोच्या दरामध्ये आपल्याला एका दुसऱ्या वकलसाठी 18 ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात घसरण पाहायला मिळते. मुळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मुळ्यासाठी साधारणतः दर जे ते
10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते
4 ते 5 रुपयापासून देखील मुळ्यासाठी दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर आज लिंबांची आवक देखील मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात आवक देखील झालेली पाहायला मिळते. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 90 ते 95 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 30 ते 35 रुपयापासून देखील आपल्याला ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला मिळतात. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पेरूच्या दरामध्ये आज थोडीशी घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते 25 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. आवक वाढल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण थोडी पाहायला मिळते. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील कलिंगडसाठी दर पाहायला मिळतोय. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डाळिंबच्या दरामध्ये आज थोडासा बदल पाहायला होतोय. एका दुसऱ्या वक्कलसाठी साधारणतः 240 रुपयापर्यंत दर पाहायला होतोय. तर मार्केटमध्ये थोडीशी <clears throat> आज सरासरी जर पाहिलं तर 220 ते 225 रुपयापर्यंत आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये डाळिंबचे दर पाहायला होतात. तर लहान साईजमध्ये 50 ते 55 रुपयापासून देखील आपल्याला
डाळिंबचे दर पाहायला होतात. आवक
मार्केटमध्ये जास्त झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला थोडेफार कमी पाहायला होतात. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतोय.
हलके माल जे ते साधारणतः 8 ते 10 रुपयापासून देखील स्वीटकॉर्नसाठी दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर
दर ही आपल्याला साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात.
गावरान सीताफळाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये साधारणतः दर जे आहे ते 250 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये 40 ते 45 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या जम्बो साईजमध्ये सीताफळाच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 10 ते 12 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. टरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 7 ते 8 रुपयापासून देखील टरबूजसाठी दर पाहायला होते.